yeah Hey, Bajrang ki. Hey, Harhar Mahal. Harhar Mahal. Banao zada tum aage bolo, eh? Ham tumhare saath hai. Banao zada tum aage bolo, tumhare saath hai. Koi matte diyat na. आता कुठं जायचंय आता कुठं जायचंय जय जिजाऊ मनोजादा पागे बड तुमदे बड एक फरा लढे गे जीतंगेंगे आरक्षणाल आपच्या हक्क नाही बाबा आरक्षणाल आपल्या हक्क नाही बाबा

ಸಂಘರ್ಷ ಮನೋದಾ ಜಾರಕೇ ಪಾಟೀಲ್ ನೇತೃತ್ವಾಲ ಸಕಲ ಮರಾ ಸಂಭವ ಲಾಖೋ ಮರಠಾ ಬಾಂಧವಂತ ಮುಂಬೈಕಡೆ आम्ही पण धाराशिव जिल्ह्यातनं लाखो बांधव घेऊन बघितलं असेल गाड्याचा तापा मुंबईकडे आंतरवलीकडे रवाना होतोय सरकारनं आम्हाला काल समजलं की आम आंदोलनाची परवानगी नाकारली आमचे मुंबईतले बांधव परवानगीसाठी प्रयत्न करायलेत परवानगी दिली आणि नाही झाली तरी दिली तरी आम्ही मुंबईत जाणार आणि दादाच्या जा नेतृत्वाखाली दा आरक्षणाचा पुलाल उधळून मुंबईतनं माघारी येणार सर्वांना जय शिवराय आता मनोजादा सत्तावीस तारीखला मुंबईला निघाल्याचा आमचं असं म्हणणं आहे की आम्ही निघालो तुम्ही पण निघा गाव वाड्यातला सर्व मराठ्यांनी मुंबईला यायचं आहे कारण आपल्याला आरक्षणची लढाई पूर्ण करायची आहे म्हणून दादाची जी मागणी आहे ती आपल्याला पूर्ण करून गुलालच घेऊन यायचं आहे आणि येताना दादाला वाजवीत गाजवीत आणि गुलाल आपल्याला घेऊन आहे त्याच्यामुळं आपण सर्वजण मुंबईला यावं आणि दादाच्या ज्या मागण्या त्या आपल्या समाजामध्ये जी तळमळ दादांची ते मागण्या पूर्ण केल्याशिवाय आपल्याला मुंबई यायचं नाही त्याच्यासाठी आपण सर्वांनी मुंबईला यावं ही विनंती करतोय